अनेक आमदार पण भास्कर जाधव पण नाराज पाहायला मिळतात त्यांनी थेट नाराजी केलेली आहे की आज ज्याप्रमाणे महायुतीचं सरकार काम करत आहे त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब काम करत आहे आता त्या बंद झालेल्या गंजलेल्या सुकलेल्या उबाटामध्ये राहणार कोण ते दुकानामधला मालक संपलेला आहे दुकानाचा जो मालक आहे तोच पुरा संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता काहीच उरलेलं नाहीये आता बंद दुकानामध्ये गजलेल्या सुकलेल्या दुकानामध्ये राहणार कोण म्हणून प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने भविष्य शोधत आहे आणि आणि भास्कर जाधव एवढे सिनियर असताना पण जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव द्यायचं जेव्हा वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंच नाव पुढे केलेलं आहे म्हणजे भास्कर जाधवांना तिकडे सतरंज उचलायचे आहेत आणि म्हणून त्यांना आता नाराजगीशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाहीये एवढे आठ आठ नऊ नऊ दहा निवडून आल्यानंतर जेव्हा विरोधी नेत्याचं जेव्हा नाव आता पुढे करायचं होतं तेव्हा आदित्य ठाकरेचं नाव पुढे केलेलं आहे म्हणून आता भास्कर जाधवचं तिथे इनिंग संपलेली आहे फक्त आता तिथून आपल्या आजूबाजूचा सतरंज उचलणं मोबाईल बिबाईल उचलणं एवढं काम राहिलेलं आहे आणि म्हणूनच आता तुम्हाला ना नाराजगी वाढत असताना दिसणार आहे आदित्य ठाकरे देशामध्ये राहुल गांधी जसं भाजप पाडवतोय तसंच राज्यामध्ये आदित्य ठाकरे राहुल गांधीचाच रोल प्ले करतोय खेच आमच्याकडे पण महाराष्ट्र वर्जन पप्पू आहे त्याचं नाव आहे आदित्य ठाकरे सर उद्या आंगणवाडीचं पहिल्यांदा